केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद येथे आषाढी एकादशी निमित्ताने अठरा जुलै रोजी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणींची वेशभूषा साकारून टाळ मृदुंगाच्या गजरात पायी दिंडी काढली. विद्यार्थ्यांना सांस्कृतिक व धार्मिक चालीरीतींची ओळख व्हावी या हेतूने दरवर्षी शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावेळी संस्थेचे आधारस्तंभ किसनलालजी केला, शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला व मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांच्या शुभ हस्ते विठ्ठल रुक्मिणींचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्याप्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर किशोर केला यांनी वारीचा महिमा व दिंडीचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. या दिंडीमध्ये माही प्रशांत टावरी व जय शेगोकार या विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि कुमारी दर्श राकेश पलन या विद्यार्थिनींनी रुक्मिणीची वेशभूषा साकारली होती. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, विनोद ईश्वरी, राजेश लोहिया यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला अवचार यांनी केले, तर सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक मनीषा मसाळ, सीमा अपाले, देशमुख पैठणकर, योगेश घुटे, राजेश राठी, साकेत गिरजापुरे, राजेश आठवले आणि अमित धूत यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
आपले दत्ताप्रती जी आपली भक्ती आहे ती जर पूर्ण केली तर निश्चितपणे आपल्याला सुद्धा आपल्याला सुद्धा जे इच्छा आहे, आपलं जे आपलं ध्येय आहे ते स्वतःहून आपल्यापर्यंत चालत नाही, यात मला कोणतीही शंका नाही. बुलढाणा परिवार एक आगळ्या वेगळ्या प्रकार बुलढाणा परिवार पंढरपूरशी एका आगळ्या वेगळ्या प्रकाराने जुळलेला आहे. मला वाटते मागच्या वर्षी ज्यावेळेला इचलकरंजीला महाराष्ट्राच्या बाल शिक्षण परिषदेचं अधिवेशन झालं, त्यावेळेला आपण जो स्टाफ तिथे गेला होता त्यांच्यासाठी श्रीहरी विठ्ठलाच्या दर्शनाची व्यवस्था केली होती. पण त्यावेळेला पंढरपूरला बुलढाणा परिवाराच्या माध्यमाने भक्त निकेतनची सुरुवात झालेली नव्हती. मला इथे पालक पण उपस्थित आहेत, मला मला इथे मंचावर मान्यवर पण उपस्थित आहेत, त्यांना आवर्जून आज सांगायचं आहे की जसं तिरुपतीला भक्तनिकेतन झालं, जसं शिर्डीला झालं, जसं माहूरला झालं, जसं तुळजापूरला झालं, तसंच भक्तनिकेतन काही महिन्यामध्ये आता आपण सर्वांच्या माध्यमाने, बुलढाणा परिवाराच्या माध्यमाने पंढरपूरला सुद्धा सुरू होत आहे. त्यामुळे आपण त्या गोष्टीचा सुद्धा लाभ घेऊ शकतो, आपण तिथे थांबू शकतो, दर्शन घेऊ शकतो. त्या परिसरातल्या सर्व धार्मिक गोष्टी, मग चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी पाहतो विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, असं आपण सुद्धा जाऊन त्या भक्तिमय वातावरणात लीन होऊ शकतो. आपण सर्वांना काल संपन्न झालेल्या आषाढी एकादशीच्या आणि मोहरमच्या शुभेच्छा देतो. अनेक गोष्टी आपल्यासोबत बोलायच्या आहेत, परंतु वेळेच्या कमतरते आणि सांस्कृतिक कार्यक्रम मुलांनी जे इच्छा तयारी तयार केलेली आहे ते सुद्धा बघायचे. पुनश्च आपण सर्वांना आजच्या या दिनी शुभेच्छा देतो. बुलढाणा परिवाराच्या माध्यमाने सुद्धा जितक्या दिंड्या तिथे पोहोचल्या पंढरपूरला, त्या सर्व दिंड्यांना मोतीचूरचे बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले आणि आपणही बुलढाणा परिवाराने आपण सर्वांच्या माध्यमाने तिथे आपला सहभाग नोंदवला. परत श्रीहरिचरणी आपण सर्वांच्या वतीने वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.